सांगली येथील कृष्णा नदीत जतमधील कनिष्ठ अभियंता अवधूत वडार यांचा मृतदेह आढळला. नातेवाईकांचा संशय आहे की ही आत्महत्या नाही तर घातपात आहे. वडार यांना आमदार सहाय्यक आणि पंचायत समिती कर्मचाऱ्यांकडून सहा महिन्यापासून त्रास दिला जात होता. पोलीस तपास सुरू असून नातेवाईकांनी मृतदेह ताब्यात घेण्यास नकार दिलाय, जोपर्यंत दोषींवर कारवाई होत नाही. सांगलीच्या कृष्णा नदी पात्रात बांधकाम विभागातील कनिष्ठ अभियंत्याचा मृतदेह आढळला आणि जिल्ह्यात खळबळ उडाली. अवधूत अशोक वडार असं या सरकारी अधिकाऱ्याचं नाव होतं. जत पंचायत समितीच्या बांधकाम उपविभागात ते कनिष्ठ अभियंता म्हणून कार्यरत होते. ही आत्महत्या नव्हे तर घातपात आहे असा संशय नातेवाईकांना आहे. जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही असा आक्रमक पवित्रा नातेवाईकांनी घेतला आहे. कनिष्ठ अभियंता अवधूत वडार हे जतच्या बांधकाम उपविभागात कार्यरत होते. सांगलीच्या कृष्णा नदीत आज शनिवारी त्यांचा मृतदेह आढळून आला. प्राथमिकदृष्ट्या ही आत्महत्या असल्याचा अंदाज व्यक्त करण्यात येत असला तरी नातेवाईकांनी घातपाताचा संशय व्यक्त केला आहे. वडार यांना आमदाराचा स्वीय सहाय्यक आणि जिल्हा परिषदेच्या माजी सदस्याचा पती आणि पंचायत समिती कर्मचाऱ्यांकडून वारंवार त्रास दिला जात होता असा खळबळजनक आरोप त्यांच्या नातेवाईकांनी केला आहे.